निलेश एक उमदा तरुण, हुशार आणि कर्तबगार असं तुम्हाला वाटेल, पण तसे नाही. तो एकदम भित्रा, घाबरट, काहीसा बावळट असा म्हणू शकता तुम्ही. निलेश शरीराने जरा बारीक, त्यामुळे त्याचे वय पटकन ओळखता येत नसे. तसे तो किती वर्षाचा आहे हे मला देखील माहीत नाही, पण गावात तो प्रसिद्ध आहे ते त्याला भूत दिसतात ह्या संकल्पनेने. हो, संकल्पनाच, कारण ती फक्त त्यालाच दिसायची आणि फक्त त्याच्याच मागे लागायची. तो रात्रीचा कधीच बाहेर पडत नसे, पण तो माझा मित्र होता, त्यामुळे मी सोबत असेन तर तो माझ्यासोबत बाहेर पडायला नाही म्हणायचा नाही. आम्ही गावात खूप भटकायचो, हिंडायचो, इकडे तिकडे फिरत असायचो. खरे सांगू, मला निलेश शिवाय दुसरा कोणी मित्रच नव्हता, त्यामुळेच. पण त्याला संध्याकाळच्या आधी घरी जायची घाई व्हायची, कारण तीच त्याला भूत दिसायची. एकदा दुपारी आम्ही गोट्या खेळायला सुरुवात केली आणि खेळत खेळत आम्ही गावाच्या वेशीजवळ जो वड आहे तिकडे पोहोचलो. खेळायच्या नादात आम्हाला वेळेचे भानच उरले नाही. सावल्या झुकू लागल्या, लांब होत पसरू लागल्या. सूर्य आता मावळतीकडे कलू लागला होता. तसे अचानक कापरे भरल्यासारखा निलेश ताठ झाला. मला घरी जायचं आहे, मला घरी जायचं आहे, अंधार पडायच्या आत मला घरी जावं लागेल. त्याच्या बोलण्यात एक भीती स्पष्ट जाणवत होती. त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. हातपाय कापू लागले होते आणि घामाने तो पूर्ण भिजला होता. बरेचदा जेव्हा रात्री मी त्याच्या घरी जायचो तर तो अंगणात सुद्धा येत नव्हता, देवघरात बसून असायचा. सुरुवातीला त्याच्या घरच्यांनी देखील त्याची भीती घालवायचा, त्याला बाहेर घेऊन जायचा प्रयत्न केला, पण हळूहळू त्यांनी देखील हात टेकले आणि तो जसा वागू लागला तसे वागू दिले. त्याच्या अशा वागण्यानं कोणाचं काही नुकसान तर होणार नव्हतं, पण मला त्याचे वागणे जरा विचित्र वाटत होते. मला मनातून अजून असंच वाटत होतं की हे सर्व त्याच्या मनाचे खेळ आहेत, हे भूत वगैरे सर्व खोटं आहे. दिवस सरत गेले आणि आम्ही मोठे झालो.
कामासाठी मी शहरात गेलो, पण निलेश गावातच राहिला. त्याच भीतीने ग्रासलेला. शहरात मी एकटा राहायला भाड्याने घेतलेलं घर, कामावरची न संपणारी कसरत, त्यामुळे निघायला उशीर व्हायचा आणि मग लावलेली घरगुती मेससुद्धा बंद होऊन जायची. मग काय, वडापाव जिंदाबाद. कधी पॅटीस तर कधी वडापाव असे पदार्थ खाऊन भूक भागवायची. पुरेसे नीट अन्न नाही, त्यामुळे माझे शरीर जरा बारीक झाले होते. मग कधी मध्ये सुट्टी असेल की गावचा मोर्चा ठरलेला आणि तिकडे जे नाही मिळत ते इकडे येऊन खायचो, अगदी मन भरून. गावी आलो की निलेश माझी भेट नक्की होणार हे ठरलेलं. तो गावी आता शेती सांभाळत होता, पण त्याच्या मनात अजून तीच भीती होती. आधी वाटले की लहान असल्याने असे वागत असेल, पण नाही, तरुणपणात देखील त्याच्यामध्ये काही फरक पडला नव्हता. आजसुद्धा तो अंधारात जायला घाबरत होता. रात्रीचा घराबाहेर पडत नव्हता. एकदा मला चांगली चार दिवस लागून सुट्टी मिळाली. दिवाळी होती त्यामुळे सुट्टी म्हणून मी गावी आलो. घरचे जेवण अगदी चंगळ सुरू झाली होती. गावातील लहान मुलांसाठी मी फटाके देखील शहरातून घेऊन आलो होतो. अर्थात त्यात मी देखील वाजवणारा होतो. आता दिवाळीसारख्या शुभ मुहूर्तावर तरी ह्या गाढवाने बाहेर यायचे की नाही, पण नाही, अमावस्या आहे आणि रात्र आहे म्हणून तो घरात खुशाल बसून राहिला. मला काही त्याचे वागणे पटले नाही. लहान असताना भीतीपोटी तो बोलत असे की भूत दिसतात आणि हे मला खरे वाटले, पण आता त्याचे हे वागणे मला पोरकटपणाचं वाटू लागलं. तो जर असाच राहिला तर त्याचे पुढे काय होईल हा विचार माझ्या डोक्यात घुमू लागला. मग त्याला जे वाटतं ना की भूत असते ते साफ खोटे आहे आणि मी हे त्याला पटवून देईन असा विडा मी उचलला होता. आणि त्यासाठी मी एक योजना आखली. माझे तालुक्याच्या गावाला काम आहे आणि आपण अंधार पडायच्या आत परत फिरू असे आश्वासन देऊन त्याला माझ्यासोबत घेऊन निघालो. पण माझ्या मनात वेगळाच खेळ सुरू होता. त्याला काही झाले तरी आज रात्री उशिरा घरी घेऊन यायचे.
आणि त्याला हे सिद्ध करायचे की हे सर्व जे काही तो सांगतो की भूतं असतात आणि ते त्याला दिसतात, हे सर्व खोटे आहे. खरे तर त्याला घेऊन मला उद्याच बाहेर पडायचे होते, पण अचानक माझ्या छातीमध्ये दुखू लागले. गावातील डॉक्टरकडे गेलो. त्याने मला काही गोळ्या, अपचनाचे औषध लिहून दिले. ठरल्याप्रमाणे मी त्याला तालुक्याच्या गावाला जायचे आहे आणि तिकडे एक काम आहे, आपण अंधारात पडायच्या आत माघारी फिरूयात असे सांगून त्याला घेऊन मी निघालो. बिचारा माझ्यावर विश्वास ठेवून तो देखील निघाला होता. एक दोन कार्यालय मी उगाच फिरलो, पण त्याला दाखवताना खूप महत्त्वाचे काम आहे असे दाखवले. साधारण बाराच्या सुमारास आम्ही जेवण केले. खरे तर माझी तब्येत जरा अस्वस्थ होती. माझ्या छातीमध्ये जरा दुखत होते, पण त्याला घेऊन फिरायचे असल्याने मी त्याला असे काही जाणवू दिले नाही. एका मेडिकलमध्ये अजून मी पेनकिलर घेतली आणि एका सिनेमाला जाऊन आम्ही दोघे बसलो. आधी त्याने खूप आढेवेढे घेतले, सिनेमा लवकर संपणार नाही, आपल्याला उशीर होईल वगैरे वगैरे. पण मी त्याला घड्याळ दाखवलं. दुपारचा एक वाजला होता आणि सिनेमा अडीच तासाचा होता, म्हणजे जास्तीत जास्त साडेतीन. आणि त्यानंतर चारला एक माणूस मला भेटणार आहे. त्याला भेटले की पाचची एस टी पकडून सहापर्यंत घरी. खरे तर सहा सुद्धा त्याच्या दृष्टीने खूप होते, पण तो माझ्यासाठी कसाबसा तयार झाला. सिनेमा झाला, चहा पाणी झाले, त्यात पाच कसे वाजले हे मला समजलेच नव्हते. पण निलेश मात्र घड्याळावर लक्ष ठेवून होता. पण पाच वाजताच त्याच्या जीवाची घालमेल सुरू झाली. कधी येणार तुला भेटणारा माणूस म्हणून तो मागे लागला होता. पण मी त्याला आता येईल, मग येईल, त्याला उशीर झाला असेल असे बहाणे देत होतो. माझे खूप महत्त्वाचे काम आहे, पैशाचा व्यवहार आहे असे काही बाही कारण देऊन अजून उशीर करत होतो. हळूहळू अंधार पडू लागला तसे निलेशच्या जीवाची घालमेल वाढू लागली. आम्ही एका बागेत जाऊन बसलो. तिकडे बऱ्यापैकी गर्दी होती, पण ती देखील आता हळूहळू कमी होऊ लागली. निलेश मात्र पुरता वैतागला होता. त्याला घरी जायचे होते. एक दोन वेळा तो निघाला देखील, पण अंधार आणि थंडीने रस्ते देखील जरा सामसूम होऊ लागल्याने भीतीने त्याची पावले उठत नव्हती.
रात्री साडेआठच्या सुमारास मी खोटा खोटा फोन करून त्या माणसाला झापले, तुम्ही न आल्याने माझे किती नुकसान झाले, शिवाय माझ्या मित्राला देखील उशीर झाला घरी जायला. पण त्याने निलेशचे समाधान झाले नाही. त्याला घरी जायचे होते आणि खूप उशीर सुद्धा झाला होता. शेवटी आम्ही निघालो. तसे मला लघुशंकेला जायचे आहे असे कारण सांगून तिकडे बागेतच एका बाजूला जरा अंधारात एक लघुशंका केंद्र केले होते. तिकडचा फिकट पिवळा दिवा चरचरून पेटत होता. आतमध्ये तोच लघवीचा डोळे आणि नाकाला त्रास देणारा वास येत होता. थोड्या शिवाळलेल्या फरशीवरून मी आत प्रवेश केला. तिकडे जाऊन मी हलका झालो. तोवर निलेश एका दिव्याच्या खाली त्या दिव्याच्या खांबाला धरून उभा होता. मी जाऊन आलो तसे त्याला देखील जावेसे वाटू लागले, पण अंधार असल्याने त्याची हिंमत होत नव्हती. मी त्याच्यासोबत येतो असे सांगून मी आणि तो दोघे गेलो. मी तिकडे काही अंतरावर उभा राहिलो आणि तो आत गेला. आधीच घाबरलेल्याला घाबरवायला अजून मजा येते ह्या तत्वाने मी वेगवेगळे आवाज काढून त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करू लागलो. तसे निलेश जोरात ओरडला. खाडकन दरवाजा वाजला. मला वाटले की निलेश घाबरून आत पडला की काय. नंतर वाटले की भीतीने त्याने स्वतःला बंद करून घेतले असेल. मी काही क्षण त्याची वाट पाहिली आणि त्याला घाबरून आवाज दिला, मी आत प्रवेश करणार. तेवढ्यात आतून कडी उघडण्याचा आवाज आला आणि निलेश बाहेर आला. माझ्यासमोर निलेश हसत उभा होता. त्यावर त्याला काय झाले, तू घाबरलास का असे विचारताच त्याने फक्त एक स्मित हास्य करून नकारात्मक मान हलवली आणि आम्ही दोघे बाहेर पडलो. चल निलेश, आपण घरी जाऊयात, तुला उशीर होतोय, भीती पण वाटत असेल ना? मी त्याला विचारले. त्यावर त्याने पुन्हा एक स्मित हास्य केले आणि म्हणाला, भीती आणि मला, आणि ती कशाची आता? कितीही उशीर झाला तरी फरक पडत नाही, कारण माझी भीती पळून गेली आहे. असं बोलून तो हसू लागला.
त्याचे बोलणे मला काही समजले नाही, म्हणून मी त्याच्याकडे पाहिले. तसे खरंच त्याच्या चेहऱ्यावर जी मगाशी भीती होती तिचा लवलेश देखील नव्हता. अगदी प्रसन्न चेहरा होता त्याचा. तुला मगाशी भीती वाटली नाही जेव्हा मी तो आवाज काढला? मी पुन्हा विचारले, ज्यावर त्याने फक्त नकारात मान डोलावली. कुमार, तुला माहीत आहे का, तू माझे ना एक मोठे काम केले आहेस. तो माझ्याकडे पाहत स्मित करत म्हणाला. मी आणि मोठे काम? ते कसे काय बरं? मी आश्चर्याने विचारले. तू माझी भूत दिसायची भीती कायमची घालवून टाकली. तो एका बाकावर बसत म्हणाला. भूत दिसायची भीती? आणि ती कशी? नाही म्हणजे माझा हेतू तोच होता, पण काम एवढ्या लवकर होईल असे वाटले नव्हते. मी साशंक होत म्हणालो. एक काम कर, त्या बाथरूममध्ये जा आणि पुन्हा एकदा बघ. त्याने असं मला सांगितलं, पण मला शंका आली. काय आहे तिकडे असे मी त्याला विचारले. त्यावर तो स्वतः जाऊन पहा ना, बस एवढंच म्हणाला. काय असेल तिकडे जो हा मला जाऊन पाहायला सांगतोय? असे म्हणत मी आत शिरलो. चरचर करत चालणारा दिवा आता अचानक बंद झाला. ह्याला पण आताच बंद व्हायचे होते मनात म्हणून मी एक शिवी त्या दिव्याला हसडून पुढे सरकू लागलो. तसे माझ्या पायाला काहीतरी नरम असे जाणवले. रस्त्यात काहीतरी अडथळा आहे आणि तो काय आहे हे पाहायला मी मोबाईलचा टॉर्च चालू केला आणि पाहिले तर निलेशचे प्रेत खाली पडले होते. पाठीवर पडल्याने त्याच्या डोक्यात मागे जो हात धुण्याचा नळ होता तो घुसला होता. त्याच्या डोक्यातून वाहणारे रक्त आता पूर्ण फरशीवर पसरले होते. त्याचे डोळे भीतीने मोठे झाले होते. आता मात्र माझी बोबडी वळाली. माझे हातपाय भीतीने कापू लागले. तोंडातून शब्दही फुटत नव्हते. काय करावे काहीच समजत नव्हते. मी घाबरून मागे वळलो तर मागे निलेश हसत उभा होता. बॅटरीच्या प्रकाशात मला दिसला आणि माझ्याकडे पाहून हसत म्हणाला, अरे पळतोस कुठे? माझी अवस्था कोणामुळे झाली माहिती आहे का? बोलून त्याने आपल्या मनानेच त्याच्या प्रेताच्या समोरच्या बाथरूमकडे इशारा केला.
तसे मी घाबरत आत प्रकाश टाकला आणि भीतीचा डोस आता डबल झाला, कारण आत माझेच प्रेत अस्ताव्यस्त पडले होते. माझा उजवा हात माझ्या डाव्या छातीवर हृदयाजवळ घट्ट धरून होतो. चेहरा वेदनेने आकसून गेला होता. कदाचित हृदयविकाराचा तीव्र झटका आला असणार आणि मी त्यात गेलो असेन. माझ्या डोक्यात हा विचार झटकन आला. म्हणजे मी देखील? हो, आणि तेही माझ्या आधी. आता समजले का मला भूत खरंच दिसतात? निलेश हसून म्हणाला, काही लोक अजून म्हणतात की भूत वगैरे सब झूट आहे. एकदा त्या बागेला नक्की भेट द्या, म्हणजे आम्ही तुमची भेट घेऊन हा गैरसमज दूर करू. काय येताय ना मग? तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही bhaykatha? लेखक कुमार यांची ही धसका ही bhaykatha असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.